रामकृष्ण हरी. आम्ही आज एक आठवणीचा व्हिडिओ करीत आहोत. आठवण याच्यासाठी की आपले एक यूट्यूब युजर जे दिल्लीवरून नेहमी आपल्या चॅनलची भजनं ऐकतात आणि त्यांनाही भजनं खूप आवडतात, ते आज मला या या ठिकाणी भेटायला आलेत. आणि भेटायला येताना ते एकटे न येता त्यांनी पूर्ण कुटुंब त्यांच्यासोबत आणले. त्यांच्या मुली ते पुण्यामध्ये शिकतात आणि त्यांनी अगोदर सूचना देऊन मला विचारलं की मला भेटायला यायचे आहे, तेव्हा आज तो योग आला आणि त्यांच्या भेटीची आठवण म्हणून आम्ही एक भजन सादर करण्याचा प्रयत्न करीत आहे. भजन आहे पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याहूनही आंधळा बराच मी. आणि याच्यासाठी मला साथ संगत अशी आहे. आज तबलावादक या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळं आम्ही डिजिटल तबल्याचा वापर करीत आहोत आणि टाळ वाजून कोरस करणार आहे. इकडे खुशी शिमरे आणि इकडे गंगाधर सागर गंगाधरे. आणि या आठवणीसाठी ज्यांच्यासाठी आम्ही हे भजन म्हणत आहोत ते कदम कुटुंब या ठिकाणी यांच्या मुलीची मैत्रीण आहे भार्गवी डोंगळे, त्यानंतर नेताजी कदम, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुनीता कदम, या बाजूला तिकडे सुरुवातीला त्यांचा मुलगा बसलेला आहे तुषार कदम, जो अमरावतीला इंजिनिअरिंग करतो. त्याच्या शेजारी प्राजक्ता आसावरी कदम ही इथे पुण्याला सर्व्हिस करते. नंतर तिच्या शेजारी इकडे ही प्राजक्ता कदम ही सुद्धा इथे पुण्याला सर्व्हिस करते. अशा प्रकारे पूर्ण कुटुंब मला भेटायला आलेलं आहे. मलाही आनंद वाटला त्यांना भेटून. एवढ्या दुरून ते भजन ऐकतात आणि इकडे आळंदीला माऊली ज्ञानेश्वरांच्या दर्शनासाठी येतात, त्यावेळेला भेटण्याची इच्छा करतात, म्हणून त्यांच्यासाठी एक आठवण म्हणून हे भजन आम्ही म्हणण्याचा प्रयत्न करीत आहे. पापाची वासना नको दाऊ डोळा या अगोदर सुद्धा गायलेलं आहे. आ आ पापाची वासना नको दाऊ डोळा, पापाची वासना नको दाऊ डोळा, पापाची वासना नको दाऊ डोळा,
पापाची वासना नको दाऊ डोळा, पापाची वासना नको दाऊ डोळा.
पापाची वासना नको दाऊ डोळा, पापाची वासना नको दाऊ डोळा.
पापाची वासना नको दाऊ डोळा. पापाची वासना नको दाऊ डोळा.
त्याहुनी आंधळा बराच मी, त्याहुनी आंधळा बराच मी, निंदेचे श्रवण नको माझे काने, निंदेचे श्रवण नको माझे काने, निंदेचे श्रवण नको माझे काने.
त्याहुनी आंधळा बराच मी, त्याहुनी आंधळा बराच मी, निंदेचे श्रवण नको माझे कानी, निंदेचे श्रवण नको माझे कानी, निंदेचे श्रवण नको माझे कानी.
बधीर करोनी ठेवी देवा, बधीर करोनी, बधीर करोनी, बधीर करोनी, बधीर करोनी ठेवी देवा, बधीर करोनी ठेवी देवा, निंदेचे श्रवण नको दाऊ डोळा, निंदेचे श्रवण नको दाऊ डोळा, निंदेचे श्रवण नको दाऊ डोळा.
बधिर करोनी ठेवी देवा, बधिर करोनी ठेवी देवा, निंदेचे श्रवण नको माझे कानी, निंदेचे श्रवण नको माझे कानी, निंदेचे श्रवण नको माझे कानी.
अपवित्र वाणी नको माझे मुखा, अपवित्र वाणी नको माझे मुखा,
अपवित्र वाणी नको माझे मुखा, अपवित्र वाणी नको माझे मुखा.
अपवित्र वाणी नको माझे मुखा. त्याहुनी मुका बराचा मी, त्याहुनी मुका, त्याहुनी मुका बराचा मी, निंदेचे श्रवण नको माझे काने, निंदेचे श्रवण नको माझे काने, निंदेचे श्रवण नको माझे काने.
करोनी देवी देवा,
बधीर करो
देवी देवा, निंदेचे श्रवण नको माझे कानी, निंदेचे श्रवण नको माझे कानी, निंदेचे श्रवण नको माझे कानी.
नको मज कधी परश्री संगती, नको मज कधी परश्री संगती.
नको मज कधी परस्त्री संगती, नको मज कधी परस्त्री संगती.
नको मज कधी परश्री संगती. जनातून माती उठता भली, जनातून माती उठता भली. निंदेचे श्रवण नको माझे काने, निंदेचे श्रवण नको माझे काने, निंदेचे श्रवण नको माझे काने. बधीर करोनी
देवी देवा, बधिर करोनी देवी देवा, निंदेचे श्रवण नको माझे कानी, निंदेचे श्रवण नको माझे कानी, निंदेचे श्रवण नको माझे कानी.
तुका म्हणे मज अवघ्यांचा कंटाळा, तुका म्हणे मज, तुका म्हणे मज अवघ्यांचा कंटाळा.
तुका म्हणे माझा अवघ्यांचा कंटाळा, तुका म्हणे माझा अवघ्यांचा कंटाळा.
तुका म्हणे मज, तुका म्हणे मज, तुका म्हणे मज, तुका म्हणे मज अवघ्याचा कंटाळा. तू एक गोपाळा आवडीसी, तू एक गोपाळा आवडीसी. निंदेचे श्रवण नको माझे काने, निंदेचे श्रवण नको माझे काने, निंदेचे श्रवण नको माझे काने. बधीर करोनी ठेवी देवा, बधीर करोनी ठेवी देवा, निंदेचे श्रवण नको माझे काने, निंदेचे श्रवण नको माझे काने, निंदेचे श्रवण नको माझे काने, नको माझे काने, नको माझे काने.